श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 18वा. श्रींचे कार्य. तू माझा वंश आहे, कारण तू माझ्यापासून निर्मित आहेस. पण तू व मी एक नव्हे. मी स्वयंप्रकाशित असून तुला प्रकाश मिळतो तो माझा. माझ्यामुळे तुझे अस्तित्व आहे, कारण मी मूळ रूप आहे व स्वयंप्रकाशित आहे. तुझी धडपड स्वयंप्रकाशित होण्याकडे म्हणजे माझ्याकडे येण्याची असते. माझे संपूर्ण लक्ष तुझ्याकडे असते. तू माझ्याकडे पाहिलेस की तुझे लक्ष माझ्याकडे व माझे लक्ष तुझ्याकडे जाते. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडतो व भक्तिरस निर्माण होतो. जीव, मानव किरण स्वयंप्रकाशित नसल्यामुळे त्यांना जी ऊर्जा मिळते, जे तेज मिळते ते माझ्यापासून. काही भक्त सतत माझ्यात जास्तीत जास्त राहिल्यामुळे त्याचे तेज जास्त प्रखरपणे निखरते. त्यांच्यात आत्मसंचय जास्त असतो. ते जास्तीत जास्त प्रेम देऊ शकतात. ते स्वतः प्रकाश देतात, कारण ते तेजस्वी असतात. त्यांनी बरीच तपश्चर्या करून तेज संग्रहित केले असते. ते सतत माझ्यामध्ये दंग असतात. त्यांची सर्व ऊर्जा माझ्यासाठी असते आणि माझी ऊर्जा, माझे तेज त्यांना सतत मिळत असते व तो हिरा सतत चमकत असतो. नाव तुम्ही काहीही द्या, पण तो तेजपुंज हिरा स्वयंप्रकाशित का होतो? तर माझ्या संपर्कात सतत असल्यानेच. अग्नी सतत पेटत आहे. त्यामध्ये कुठलीही वस्तू टाका, ती पेटत राहते. ती अग्नी बनते. ती प्रकाशू लागते. ती स्वयंप्रकाशी बनते. ती सुद्धा दुसऱ्याला प्रकाश देते. तसेच भक्ताचे व गुरुचे आहे. गुरुमुळे भक्ताला प्रकाश मिळतो, तेज मिळते, ज्ञान मिळते. ते अखंड देत असतात व भक्त ते घेत असतो. ही प्रक्रिया अनिर्बंध चालू असते. यात खंड पडत नाही. म्हणून सतत माझ्या प्रकाशात, माझ्या तेजात, माझ्या ज्ञानात, माझ्या भक्तीत राहा. माझ्या संपर्कात, माझ्या भक्तीत, माझ्या सानिध्यात जेवढे तुम्ही राहाल तितकी मुक्ती तुम्हाला मिळेल. मुक्ती तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही स्वतःला विसराल व माझ्यात समाविष्ट व्हाल. तेव्हा तुमचे असे स्वतःचे वैशिष्ट्य नसेल. जे काही आहे ते माझे आहे, कारण मी स्वयंप्रकाश म्हणजे बिंदू आहे. मी प्रकाशित होऊनही मी माझ्या मूळ स्थानापासून ढळत नाही. मी मूळ स्थानात पण असतो, तसेच सगुण रूपात सुद्धा दिसतो. मी सर्वत्र व्यापलो आहे. त्याचे कारण हेच आहे की मी माझी जागा सोडत नाही. सर्व ब्रह्मांडात असतो. माझा सतत सर्वत्र संचार असतो. त्यामुळे तुम्ही मला कोठूनही मला हाक मारा, कोणत्याही स्थानावरून आठवण करा, मी हजरच असतो. मी प्रत्येक ठिकाणी हजर असतो. माझे अस्तित्व सर्वत्र आहे. परंतु मी कोणत्याही कार्यात ढवळाढवळ करीत नाही, कारण ते माझे कार्य नव्हे. माझे कार्य आहे तेज देणे, गती देणे. तेजातून जे तेज निर्माण होते त्या तेजातून विश्व निर्माण होते, निसर्ग निर्माण होतो, संत महापुरुष निर्माण होतात, जीव जंतू प्राणी मानव निर्माण होतात, झाडे झुडपे निर्माण होतात. तेजाच्या गतीतून, तेजाच्या घर्षणामुळे ब्रह्मांडाची निर्मिती होते. बोला श्री गजानन महाराज की जय.
जीव शिव काय आहे? किरण आहे. जीव किरण व तेजाचे मिलन झाले, एकरूपता आली की तोच जीव शिव होतो, शुद्ध होतो. कारण तो सतत धगधगत असतो, तो सतत प्रकाश फेकीत असतो. अग्निकुंडातील अग्नी आणि त्याची उष्णता, त्याचा प्रकाश अशी वेगवेगळी नावे असली तरी जीवाला शिव स्वरूप प्राप्त झालेले असते. त्याच्यातील प्रकाश वेगळा, त्याची उष्णता वेगळी, त्याचे तेज वेगळे असे आपल्याला करता येत नाही. तो जीवच शिव असतो आणि तो प्रगटतो शिव गावात, म्हणजे पवित्र स्थानी, पवित्र हृदयात. तेही त्याला शिव स्वरूप देण्यासाठी अग्नी व अग्नीची उष्णता वेगवेगळी करता येत नाही. सूर्य व सूर्याचे किरण वेगवेगळे करता येत नाही, कारण तो मुक्त झाला असतो, म्हणजे तेजात मिसळला असतो. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.